संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. सर्वांना खुशखबर. 6 ऑगस्ट बुधवार काही मिनिटांपूर्वीची ही बातमी आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. राज्य सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या दूरदृष्टीपूर्ण योजनेमुळे राज्यातील लाखो बहिणींना दरमहा आर्थिक आधाराचा लाभ मिळत आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट 1500 रुपये मासिक मदत जमा केली जाते. महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणाला चालना देणाऱ्या या योजनेमुळे त्यांच्या आत्मविश्वासात लक्षणीय वाढ झाली आहे. रक्षाबंधनाचा सण लक्षात घेता राज्य शासनाने जुलै 2025 महिन्याचा 1500 रुपयांचा हप्ता दिनांक 9 ऑगस्ट 2025 पूर्वी लाभार्थी बहिणींच्या खात्यावर जमा करण्याचा निर्णय घेतला आहे. यासाठी शासनाने एकूण 746 कोटींचा निधी वितरित केला आहे. योजनेच्या निधी वितरणासाठी बीम्स प्रणालीचा वापर करण्यात आला असून पारदर्शक व वेळेवर निधी स्थानांतरण सुनिश्चित केले गेले आहे.